महाराष्ट्रीयांच्यामध्ये प्रचंड बुद्धिमत्ता आहे, फक्त नाही म्हणजे ती जैनांसारखी, गुजरात्यांसारखी, पंजाब्यांसारखी प्रचंड संपत्ती. तू काय मला मदत करशील आणि मी तुला काय करीन हे आत्तापर्यंत कधीही होत नव्हतं. नोकरी सोड उद्योजक हो. महाराष्ट्र देश हा नोकरदारांचा नाही, हा घाटी मारा कॉम्प्युटरवर थवाना નથી असं एक पण गुजराती म्हणणार नाही. श्रीमंत हो, श्रीमंत हो, श्रीमंत हो.
नमस्कार उद्योजक मित्रांनो, आज मी तुम्हाला बरोबर दहा वर्ष मागे घेऊन जाणार आहे. सुप्रसिद्ध ब्रिज इंजिनियर श्रीयुत माधवराव भिडे यांच्या संकल्पनेतून निर्माण झालेल्या मराठी उद्योजकांना एकाच छताखाली आणून त्यांच्या उत्कर्षासाठी काम करणाऱ्या Saturday Club Global Trustच्या P C M C चॅप्टरचा जन्म दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार सोळा रोजी झाला. एक मेका सहाय्य करू, अवघे होऊ श्रीमंत या घोषवाक्याचा ध्वनी पी सी एम सी रिजनमध्येही उमटला. सुरुवातीला या चॅप्टरमध्ये फक्त पाच सभासद होते, पण मागील दहा वर्षांच्या प्रवासात ती संख्या आता पासष्टवर येऊन पोचली आहे. पण हा प्रवास सोपा नव्हता. तो कसा आणि कुठून नेमका सुरू झाला ते आता आपण पाहूयात. भिडे सरांची विचारधारा पुढे नेत चॅप्टरच्या रेग्युलर मीटिंग्स होऊ लागल्या. एकमेकांना रेफरन्स देत उद्योगधंदा वाढू लागला. जसजसा उद्योगधंदा वाढू लागला तसतसे चॅप्टरमधले सभासदही वाढू लागले. काळ जसा पुढे सरकत गेला त्याप्रमाणे दोन हजार सतरा साली झालेल्या उद्योग दिंडी या मोठ्या कार्यक्रमात चॅप्टरचा सक्रिय सहभाग होता. याचबरोबर cross chapter meetings, cluster meetings, Bhide pool, M D P, engineers day, outbound meetings, industrial visits, skit, cricket matches आणि वृक्षारोप यासारख्या कार्यक्रमांमधून सभासदांमधील व्यावसायिक संबंध आणखी दृढ होत गेले. या सर्व प्रवासात सर्व C S T, D Y R H, R H व सर्व सभासदांचे भरीव असे योगदान राहिले आहे. जसजशी S C G T आणि चॅप्टरची घौडदौड वाढत होती तसतसे पी सी एम सी चॅप्टरमधूनच औंध बाणेर आणि आता चिंचवड चॅप्टरची देखील निर्मिती झाली आहे. खरंच खरंच एका छोट्या रोपट्याचं आज एका वटवृक्षामध्ये रूपांतर झालं आहे. या प्रवासादरम्यान यशाची नवी शिखरे गाठत काही जुने सभासद आज आपल्याबरोबर जरी नसले तरी त्यांची आठवण सदैव सोबत राहील. त्याचबरोबर काही नवीन सभासदांचे आगमन झाल्यामुळे आज चॅप्टरने एक नवीन उंची गाठत पासष्ट पर्यंत मजल मारली आहे. तर आजपासून पी सी एम सी चॅप्टरची नवी ओळख उद्योगनगरी Platinum चॅप्टर अशी झाली आहे. हे सांगताना आम्हाला अतिशय आनंद आणि अभिमान वाटत आहे. चला तर चला तर आजच्या या सोहळ्यासाठी सज्ज व्हा आणि हे क्षण कायमचे आपल्या हृदयात कैद करून ठेवा. Let's rock, let's enjoy.